येशू येत आहे. तो इथेच आहे. पहा.
येशू, येशू, कृपा करून माझ्या एकुलत्या एक मुलीला वाचवा. प्रभू, दया करा. अहो, ती फक्त 12 वर्षाची आहे आणि मरणास टेकली आहे. कृपया माझ्याबरोबर चला.
याईर, मला दुःख आहे.
येशू,
तुमची मुलगी मरण पावली आहे. गुरुजींना त्रास देण्यात अर्थ नाही.
भिवू नका. विश्वास मात्र धरा, म्हणजे ती बरी होईल. तुम्ही रडू नका. ती मेली नाहीये, फक्त झोपली आहे. मुली, उठ. तिला काहीतरी खायला द्या. मी तुम्हाला सांगतो, जे घडलं ते कोणालाही सांगू नका.